नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद प्रशासकीय विभागातील पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर एक, औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर दोन, जालना जिल्ह्यात सरासरी किती पाऊस पडतो? उत्तर आहे सहाशे अडुसष्ट मिलीमीटर. प्रश्न नंबर तीन, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे बीड. प्रश्न नंबर चार, उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? उत्तर आहे धाराशिव. प्रश्न नंबर पाच, परभणी जिल्ह्यातील एकूण तालुके किती? उत्तर आहे नऊ. प्रश्न नंबर सहा, लातूर जिल्हा कोणत्या पोलीस परिक्षेत्रात येतो? उत्तर आहे नांदेड. प्रश्न नंबर सात, माहूरगड रेणुका माता मंदिर कोणत्या जिल्ह्यात येते? उत्तर आहे नांदेड. प्रश्न नंबर आठ, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे परभणी. प्रश्न नंबर नऊ, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर दहा, कपिलधारा धबधबा कोठे आहे? उत्तर आहे मांजरसुबा, जिल्हा बीड. प्रश्न नंबर अकरा, परभणी शहराचे प्राचीन नाव काय होते? उत्तर आहे प्रभावती नगर. प्रश्न नंबर बारा, बावीसवे जैन तीर्थंकर नेमिनाथ यांची मूर्ती कोठे आहे? उत्तर आहे जिंतूर, जिल्हा परभणी. प्रश्न नंबर तेरा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? उत्तर आहे नांदेड. प्रश्न नंबर चौदा, नळदुर्ग किल्ला कोठे आहे? उत्तर आहे तुळजापूर, जिल्हा धाराशिव. प्रश्न नंबर पंधरा, बीड शहराचे प्राचीन नाव काय होते? उत्तर आहे चंपावती नगर. प्रश्न नंबर सोळा, सप्तकुंड धबधबा कोठे आहे? उत्तर आहे अजिंठा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. प्रश्न नंबर सतरा, संत नामदेवांचे जन्मगाव कोणते? उत्तर आहे नरसी, जिल्हा हिंगोली. प्रश्न नंबर अठरा, बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर एकोणावीस, नांदेड जिल्ह्यातील एकूण तालुके किती? उत्तर आहे सोळा. प्रश्न नंबर वीस, रेणुका माता मंदिरातील हलती दीपमाळ कोठे आहे? उत्तर आहे रेणापूर, जिल्हा लातूर. प्रश्न नंबर एकवीस, चिंचोली थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? उत्तर आहे पाटोदा, जिल्हा बीड. प्रश्न नंबर बावीस, जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर तेवीस, सहस्त्रकुंड धबधबा कोठे आहे? उत्तर आहे यवतमाळ व नांदेड जिल्ह्याच्या सीमेवर. प्रश्न नंबर चोवीस, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे हिंगोली. प्रश्न नंबर पंचवीस, धाराशिव जिल्ह्यात किती तालुके आहे? उत्तर आहे आठ. प्रश्न नंबर सव्वीस, छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात किती जिल्हे येतात? उत्तर आहे आठ.
प्रश्न नंबर सत्तावीस, जालना जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? उत्तर आहे मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी. प्रश्न नंबर अठ्ठावीस, संत गोरोबा काकांचे जन्मगाव व समाधी कोठे आहे? उत्तर आहे तेरणा, जिल्हा धाराशिव. प्रश्न नंबर एकोणतीस, गंगाखेड शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न नंबर तीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किती तालुके येतात? उत्तर आहे नऊ. प्रश्न नंबर एकतीस, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर बत्तीस, जिंतूर येथील गुहेतील जैन शिल्पकला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे परभणी. प्रश्न नंबर तेहतीस, श्री दत्तात्रय यांचे जन्मगाव कोणते? उत्तर आहे माहूर, जिल्हा नांदेड. प्रश्न नंबर चौतीस, महाराष्ट्रातील झुलता मनोरा कोठे आहे? उत्तर आहे चारगाणा, जिल्हा परभणी. प्रश्न नंबर पस्तीस, अजिंठा जगप्रसिद्ध लेणी कोठे आहे? उत्तर आहे सिल्लोडा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर छत्तीस, दासोपंत यांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे अंबाजोगाई, जिल्हा बीड. प्रश्न नंबर सदोतीस, गोदावरी पात्रात कोणत्या ठिकाणी जांभूळ बेट आहे? उत्तर आहे पालम, जिल्हा परभणी. प्रश्न नंबर अडतीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर एकोणचाळीस, संत एकनाथ महाराजांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नंबर चाळीस, पैठण येथील जायकवाडी धरणास कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे नाथसागर. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओ.